श्री स्वामी समर्थ. आपल्या या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत अस आहे. तर आपल्या चॅनलमध्ये आज देवक एक असताना विवाह योग्य की अयोग्य याची माहिती मी देणार आहे. म्हणजेच उदाहरणार्थ एक मुलगा एक मुलगी एकमेकांवर प्रेम करत आहेत आणि नेमकं काय झालं की ते एकाच गावातले योगायोगाने आहेत आणि त्यांचं देवक हे एकच येत आहे. असा प्रश्न पडतो की देवक एक असेल तर विवाह करता येतो का? त्याचं आज मी तुम्हाला उत्तर देते. तर वास्तव हे आणखी एक भरपूर माहिती तुम्हाला मिळेल. भारतीय समाजात विशेषतः महाराष्ट्रातील अनेक जातींमध्ये विवाह संस्था ही केवळ दोन व्यक्तीमधली नातं नसून दोन कुटुंब, वंश, परंपरा आणि संस्कृती यांना जोडणारी व्यवस्था मानली जाते. या विवाह संस्थेत काही रूढी, परंपरा आणि सामाजिक संकेत पाळले जातात. त्यापैकीच एक महत्त्वाची संकल्पना म्हणजे देवक. अर्थात लग्नाच्या वेळेस देवकाची आपण पूजा करतो. देवक म्हणजे एखाद्या कुटुंबाचं किंवा त्या कुळाचे प्रतीक मानले जाते. देवक प्राणी, वनस्पती, झाड, पक्षी, वस्तू किंवा एखाद्या देवतेशी संबंधित असू शकतं. उदाहरणार्थ आमच्याकडे सूर्यफूल, आंबा, वड असं सूर्य ओळखीचं आहे. धार्मिक संस्कृती श्रद्धेचे प्रतीक मानलं जातं, त्यामुळे देवकाला पूजनीय स्थान दिलं जातं. आता विषय असा आहे की परंपरेनुसार ज्याचं देवक एक आहे अशा मुला मुलींचा जर विवाह केला जात नाही अशी संकल्पना यामागे अनेक कारणं आहेत. पहिलं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे वंश परंपरेची संकल्पना. देवक एक असणं म्हणजे त्या दोघांचं मूळ कुळ हे एकच असण्याची शक्यता असते. पूर्वीच्या काळामध्ये रक्तसंबंधाची अचूक माहिती उपलब्ध नसल्यामुळे देवकाच्या आधारावर नातेसंबंध ओळखलं जात होतं. त्यामुळे देवक एक असलेल्या व्यक्तींना अर्थातच भाऊ बहिणीसारखं मानलं जाईल आणि म्हणून हे एक देवकाचं लग्न होत नाही किंवा सगोत्र विवाह होत नाही असं म्हटलं जायचं. दुसरं कारण म्हणजे जैविक आणि आरोग्याशी संबंधित विचार. जवळच्या नात्यातल्या विवाहामुळे पुढच्या पिढीमध्ये अनुवंशिक आजार होण्याची शक्यता असते असा अनुभव समाजाने घेतला होता. त्यामुळे समाजाने अशा विवाहांना प्रतिबंध घातला होता. पण म्हणून अशा देवक एक असलेल्या विवाहावर बंदी घातली. अर्थात हा नियम सामाजिक आरोग्य जपण्यासाठी उपयुक्त मानला गेला. आणि तिसरं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे धार्मिक किंवा सांस्कृतिक आपली श्रद्धा. देवक हे पूजनीय असल्यामुळे एकाच देवकाच्या दोन व्यक्तींनी विवाह करणं हे धार्मिकदृष्ट्या अयोग्य मानलं जातं. अनेक लोकांचा असा विश्वास आहे की देवक एक असून विवाह केल्यास त्या देवकाचा अपमान होतो आणि त्यामुळे त्या कुटुंबावर संकटं येतात. अर्थात श्रद्धा, भीती आणि अनुभव यांच्या मिश्रणात ही परंपरा दृढ झाली की काही ना काही कारणाने ही आपली जी पुढची पिढी आहे ती अपंग जन्माला येऊ नये म्हणून ह्या रक्तात लग्न नको असा तो अर्थ आहे. या काळामध्ये या संकल्पनेकडे पाहण्याची दृष्टी आपल्याला बदलायला हवी, कारण आज वैद्यकीय विज्ञान, डी एन ए टेस्ट वगैरे कायदेशीर व्यवस्था उपलब्ध आहेत. त्यामुळे केवळ देवक एक आहे म्हणून दोन व्यक्तींमधले रक्तसंबंध आहेत असं ठामपणे सांगता येत नाही. त्यामुळे आपण आता आपल्याकडे टेस्ट करता येते.
प्रत्येकाचं ब्लड टेस्ट करता येते. कुटुंबामध्ये योग्य चौकशी, कुळाची माहिती आणि वैद्यकीय सल्ला घेऊन देवक एक असले तरी विवाह परवानगी दिली जाते आणि विवाहानंतर मुलं बाळं होणं हे आणि पुढची पिढी अगदी सुखरूप चांगल्या प्रकारे होऊ शकते असं देखील आहे आणि झालेले आहे कित्येक. तर मार्गदर्शन देखील केलं. कायदेशीर दृष्टिकोनातून पाहिले असता भारतीय कायद्यानुसार देवक एक असणं हे विवाहासाठी अडथळा नाही. कायदा फक्त जवळच्या रक्तसंबंधातल्या विवाहांना प्रतिबंध करतो. त्यामुळे देवक संकल्पना कायदेशीर नसून ती पूर्णपणे सामाजिक आणि धार्मिक आहेत. अखेर मला सांगायचं आहे की देवक एक असतानाही विवाह करता येतो की नाही हे समाज, कुटुंबाची परंपरा, श्रद्धा आणि ज्यांच्या त्याच्या विचारसरणीवर अवलंबून आहे. काही कुटुंब आजही परंपरेला महत्त्व देतात आणि अशा विवाहाने नकार देतात. काही कुटुंबे आपल्या बदलत्या काळानुसार वैज्ञानिक आणि तार्किक विचार स्वीकारतात. आणि मी जरी ही माहिती तुम्हाला सांगत असले तरी, भान ठेवत असले तरीसुद्धा आत्ताच्या काळामध्ये अनु आधुनिकतेचा काळ आहे, आधार घ्यावा असं वाटतं. परंपरा जपणं गरजेचं आहे, परंतु त्यामागचा उद्देश जर हा चांगला आहे की समजून घेणं गरजेचं आहे. आपण जर वेगवेगळे देवक असतील तर लग्न करतो, पण एक असले तरी अंतिम निर्णय घेताना हा सामाजिक परंपरा आणि कौटुंबिक भावना जपूनच घेतला जातो. आधुनिक विचारसरणी याचा समतोल साधावा असं माझं स्पष्ट मत आहे. अगदी तुमचं आडनाव एक आहे, तुमचा रक्तगट एक आहे, तुमचं देवक एक आहे, तुमचं गोत्र एक आहे, सगळंच म्हणजे जसं काही सग सगळंच सेम आहे. मात्र तुम्हाला कसं काय बरं लग्न करता येईल का आणि तुमचा संबंध नाही आहे कदाचित जातीमध्ये सुद्धा कधी कधी भिन्नता असते, म्हणजे उपजात पोटजात असं असतं. मुलांचं प्रेम होतं आणि मग नंतर की देवक एक आहे, मग या अशा वेळेस काय विचार करायचा? अर्थातच विज्ञानाचा आधार घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये असं म्हणतात की मुलं लवकर जन्माला होऊ द्यायचं. याशिवाय आणखीन एक गणित असतं की आता अनेक सारख्या जेनेटिक टेस्ट निघाल्या आहेत. जेव्हा मुलं जन्माला राहतील तेव्हा जेनेटिक टेस्ट करून घ्यायचे. त्याचबरोबर ते बाळ जन्माला यायच्या आधी आईला ज्या काही लस वगैरे द्यायच्या असतात त्या संदर्भातल्या जेनेटिक तुम्ही प्रॉब्लेम असेल तर त्याही त्याही दाखवून घ्यायचे आहेत. मला असं वाटतं विज्ञानाचा आधार घेऊन जर कुठल्याही नाती गोतींचा संबंध नसेल, लांबचासुद्धा जवळचाही कसला संबंध नसेल, तर फक्त देवक एक आहे म्हणून विवाह मुलांचा टाळणं हे अयोग्य आहे असं माझं स्पष्ट मत आहे. त्यामुळे आधुनिक विज्ञानाचा आधार घेऊन देवक जरी एक असलं तरी आपण लग्न करू शकतो. आणि हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता माझं स्वतःचंच उदाहरण घ्या, आमचं देवक एक आहे पण आम्हाला छान असं गोंडस एक बाळ आहे आणि खूप सुंदर, सगळं सेम असूनसुद्धा सगळं छान आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.
तेव्हा आम्हाला समजलं की आमचं देवक एक एक येत आहे. पण आम्ही हे ब्राह्मणाकडे गेलो आणि ब्राह्मणाकडे पाहिल्यानंतर आम्हाला त्यांनी पूर्वीचं काढून दाखवलं आणि त्याच्यामध्ये आम्हाला असं समजलं की देवक हे आमचं वेगळं येत आहे. म्हणजे पूर्वीच्या काळातलं देवक हे वेगळं होतं आणि आत्ता हे जे लोकांनी स्वीकारलं होतं ते वेगळं आहे. त्यामुळे देवक एक आहे किंवा नाही हे तंतोतंत कोणीही सांगू शकत नाही. त्यामुळे तुम्ही हा विचार करू शकता, देवक एक असलं तरी लग्न करू शकता. Thank you.